प्रथम जिजाऊचं अभिवादन करतो, श्री विठ्ठल चरणी नमन करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने विचारपीठावर उपस्थित असलेले या भागाचे आमदार साहेब, माझ्यासोबत असलेले तनपुरे सर, रथयात्रेत सहभागी असलेले माझे सर्व सहकारी आणि जमलेल्या सर्व मराठा प्रेमी, बहुजन प्रेमी मित्र बंधू भगिनींनो, आज सकाळपासून आम्ही निघालो. ज्या उत्साहाने या सर्व भागामध्ये या जिजाऊ रथयात्रेचं सर्व धर्मीय सर्व जातीय स्वागत झालं आणि पंढरपूरमध्ये आगमन झाल्यानंतरही सर्व छोट्या मोठ्या जातीय संघटनांनी सर्वांनी जे काही आमचं स्वागत केलं त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व या पंढरी नगरीच्या नागरिकांचं मनापासून आभार मानतो. या रथयात्रेचं जे काही उद्दिष्ट आहे ते तनपुरे सरांनी असेल किंवा आदरणीय आमदार साहेबांच्या भाषणातूनही बराचसा भाग हा त्याच्यातून आलेला आहे. मराठा ही जी काही संकल्पना आहे, मराठा सेवा संघाने याची मांडणी जी काही सातत्याने पस्तीस वर्ष केलेली आहे. मराठा हा जातीवाचक शब्द अपेक्षित मराठा सेवा संघाला कधीच नव्हता. पंजाब सिंध गुजरात मराठा ज्या आपल्या राष्ट्रगीतामध्ये ज्या भावनेनी, ज्या व्यापकतेने आणि ज्या व्याप्तीने या शब्दाचा उल्लेख आलेला आहे तोच अर्थ मराठा सेवा संघाला नेहमी मान्य आहे. जेव्हा जेव्हा शिवाजी महाराजांचं आक्रमण शत्रूवर व्हायचं तेव्हा मराठ्यांचं सैन्य आलं असं आरोळी दिला जायची. याचा अर्थ फक्त मराठा जातीचे लोक शिवाजी महाराजांच्या सैन्यात नव्हते, तर मावळा या संकल्पनेतून सर्व जातीय धर्म या मावळा संकल्पनेत शिवाजी महाराजांनी जसे गुंफले तेच पुढे मराठा या जातीमध्ये आपण सर्व आलेलो आहोत. पुढे आपल्या व्यवसाय धंद्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या नावांनी आपण ओळखू जाऊ लागलो, परंतु आपण सर्व एक आहोत ही मान्यता आपल्याला नेहमी आपल्या मनाशी ठेवणं अतिशय गरजेचं आहे. तशी मांडणी आपण गेली तीस पस्तीस वर्ष केली आणि तिला अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद समस्त बहुजन समाजाने दिला आणि त्यामुळेच गेली तीस पस्तीस वर्ष महाराष्ट्र हा दंगलमुक्त राहिला. अतिशय आनंदाने मला सांगावं वाटतं की प्रबोधनामध्ये काय ताकद असते. मराठा सेवा संघाच्या प्रबोधनामुळे ओबीसी मराठ्यांच्या घरामध्ये बाबासाहेबांचे फोटो लागले आणि मुस्लिम समाजाच्या घरात शिवाजी महाराजांचे फोटो लागले. हे खूप मोठा बदल आपल्या हयातीत आपण मराठा सेवा संघाच्या माध्यमातून पाहिलेला आहे. पण गेली काही दिवस मित्रांनो ही परिस्थिती जी काही शांततामय परिस्थिती आहे, समन्वयाची परिस्थिती आपल्या सर्व जातीय धर्मांमध्ये होती, हिला जाणीवपूर्वक चिघळवण्याचं, हिला बिघडवण्याचं.
आहे, परंतु त्याला यश आलं नाही. पण अलीकडेच आमदार साहेब आपल्याला माहीत आहे की नागपूरचं प्रकरण ही रथयात्रा सुरू व्हायच्या आधीच तोंडावर घडलेलं आहे. कदाचित शक्यता नाकारता येत नाही, ही रथयात्रा पंचेचाळीस दिवस चालेपर्यंत असे काहीसे प्रसंग अजून घडवून ही रथयात्रा कुठेतरी थांबवण्याचाही प्रयत्न होऊ शकतो. ही शक्यता गृहीत धरून आपण सर्वांनी काम करणं अतिशय गरजेचं आहे. जी काही पेरणी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपण अनेक वर्ष केलेली आहे, आज निश्चितपणे पुरोगामी चळवळींचा वेग हा थोडासा मंदावलेला आहे. त्याला अनेक कारणं असतील आहे. त्याच्यामुळे सर्वार्थाने या मराठा जोडो अभियानाची पहिली सुरुवात झाली. मला निश्चित आनंद आहे की मराठा समाजाच्या ज्या काही छोट्या मोठ्या सर्व संघटना आहेत या वेरूळ इथे सर्वजण हजर होते आणि सर्व मराठा संघटनांनी एकत्रितपणे या जिजाऊ रथ यात्रेला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे मराठा जोडो ही जी काही संकल्पना आहे याची सुरुवात ही वेरूळ, त्यामुळे निश्चितपणे मराठा जोडो ही जी काही संकल्पना आहे याची सुरुवात ही वेरूळ पासूनच झाली, हा निश्चित आनंदाची बाब आहे. यानंतर जी काही विविध समाज आहे, आपले संघर्ष आता टोकाला नेल्या जात आहेत. आरक्षणाच्या ज्या काही वेगवेगळ्या जातींच्या मागण्या आहेत, आता आरक्षणाचं काय नक्की होणार आहे सांगता येत नाही. एका बाजूला आपण निश्चितपणे आरक्षणाची मागणी रेटत राहू, परंतु आजची जर एकंदर आपण परिस्थिती बघितली, जे काही विश्व आज बदलत चाललेलं आहे, खाजगीकरण ज्या खाजगीकरण ज्या झपाट्याने वाढत चाललेलं आहे, जागतिकरण आहे, याच्यामध्ये आरक्षण मिळालं तरी निश्चितपणे काय आपल्याला फायदा होणार आहे याचा नव्याने विचार आणि मांडणी होणं निश्चित गरजेचं आहे. हे मी अतिशय जबाबदारीने बोलतोय. त्याच्यामुळे आज ज्या काही संधी आपल्याला उपलब्ध आहेत, व्यवसाय असेल, आज जोपर्यंत आपली उद्योगशीलता वाढणार नाही तोपर्यंत आज आपलं पुढे जाणं खूप अडचण आहे. नोकऱ्या जवळपास संपलेल्या आहेत. शिक्षणासाठी जरी आपण फायदा म्हणला तरी कुठल्याही प्रकारच्या सबसिड्या आज सरकारकडून दिल्या जात नाहीये. त्याच्यामुळे आरक्षणावर अवलंबून न राहता छोटे मोठे उद्योग घेऊन आपल्याला कशी पुढची वाटचाल करता येईल यासाठी निश्चितपणे आपल्याला अतिशय गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. तर आणि तरच आपला टिकाव येणाऱ्या पुढे या स्पर्धात्मक विश्वामध्ये राहणार आहे. या दृष्टीने आपण सर्वांनी विचार करायला हवा. आज युवकांची जी काही परिस्थिती झालेली आहे, आज आमदार साहेब आपल्यालाही माहित आहे, कुठल्याही गावामध्ये गेलं छोट्या मोठ्या तर पंचवीस तीस मुलं असे आहेत चाळीसीच्या आसपास आलेले ज्यांचे लग्न झालेले नाही.
शिक्षण आहे पण नोकरी नाही, उद्योग करायची इच्छा आहे परंतु भांडवल नाही, शेतीतून काही पिकत नाही, पिकलं तर विकत नाही, याच्यातून जे काही नवीन नैराश्य आज आपल्या युवा पिढीसमोर आलेलं आहे. धंदा नाही, नोकरी नाही, लग्न नाही, त्याच्यातून व्यसनाधीनता प्रचंड वाढलेली आहे आणि त्याच्यातून जे काही गैरप्रकार घडत आहेत हेही आपण कुठेतरी थांबवणं निश्चितपणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे या रथयात्रेच्या निमित्ताने माझं युवकांना आव्हान आहे. आज कबरीचा विषय आता आमदार साहेबांनी काढला, माझं युवकांना आव्हान आहे किमान तिशीच्या आतीतलं की कोणी तुम्हाला कशासाठी भडकवेल, कोणी कबर म्हणेल, कोणी धर्म खतरे में म्हणेल, कोणी जात खतरे में म्हणेल, जो कोणी सांगेल पहिले त्याला म्हणा की तू पहिले पुढे हो, मग मी तुझ्या मागून होतो. कुठल्याही प्रकारच्या भावनिक बळीला आपण आव्हानाला बळी पडू नका. प्रचंड केसेस होतात, सुरुवातीला तुम्हाला आश्वासन दिलं जातं, नंतर मुलांचं पूर्ण आयुष्य हे कोर्ट कचेऱ्या करण्यात जातं, कुठे नोकरी मिळत नाही, कोणी पोरगी देत नाही. त्यामुळे भावनिक न होता हा पहिला ठराव मला असं वाटतं युवकांनी करावा की आम्ही कुठल्याही प्रकारची दंगल काही जरी झालं तरी मी जाणार नाही, ज्याला जायचंय त्यांनी जा, आणि जो तुम्हाला भडकवतोय पहिले त्याला तू पुढं हो म्हणा, या प्रकारचं आपण करणं गरजेचं आहे. उद्योगशीलतेच्या दृष्टीने आपण विचार करावा. अर्थसत्तेचा उल्लेख तनपुरे सरांनी केला. मराठ्यांकडे पैसा नाही असं आमचं बिलकुल म्हणणं नाही, पण मराठा बहुजन समाजाला पैसे कुठं खर्च करावं याचं निश्चित ज्ञान कुठेतरी कमी आहे. त्यामुळे ते ज्ञान पुन्हा एकदा आपल्याला मराठा समाजाला देणं गरजेचं आहे. आज जे काही लग्नावर आणि मरणावर जे काही इव्हेंट होऊन प्रचंड खर्च आपण करत आहोत, आज जो काही मारवाडी समाज असेल, जैन समाज असेल, हे एक एक जिल्हे विकत घेऊ शकतात एवढे बलशाली हे समाज आहे. परंतु ज्या पद्धतीने साध्यापणाने ते लग्न करतात त्यांना कळतं की पैसे कुठं खर्च करावे आणि कुठं वाचवावे, त्यामुळे त्यांचाही आदर्श आपण या निमित्त घेणं गरजेचं आहे. या दोन तीन संकल्पना घेऊन आपण बाहेर पडूयात, जेणेकरून आपले प्रश्न जे आहेत ते आपल्याला सोडवता येतील. प्रत्येकच गोष्ट सरकारकडे हात करून आपल्याला चालणार नाही. ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत त्या गोष्टी किमान समाजाने आता इथून पुढे कराव्या, एवढं एक आव्हान मी या जिजाऊ रथयात्रेच्या निमित्ताने करतो. पुनश्च एकदा या पंढरीवासियांनी जे काही आमचं उत्स्फूर्त स्वागत केलं त्याबद्दल मनापासून आपल्या प्रती ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.